कोगनोळी फाट्यावरील बोगदा बंद बातमीची दखल, टोलनाका मार्गे वाहतूक. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर कोगनोळी फाट्यावर उड्डाण पुलाचे काम सुरू आहे. यासाठी येथून ये जा करण्यासाठी टोलनाका मार्गे वाहतूक वळवली आहे. पण येथील करनूर फाट्यावर असणारा लहान बोगदा लोकांना ये जा करण्यासाठी सुरू ठेवण्यात आला होता. कोगनोळी फाट्यापासून बोगद्याचे अंतर अर्धा किलोमीटर असल्याने लोक बोगद्यातून जाण्यासाठी उलट दिशेने ये जा करत होते. यातच नव्याने केलेल्या सेवा रस्त्यावरून वाहतूक सुरू असल्याने या बोगद्यातून ये जा करणे म्हणजे मृत्यूचा सापळा बनला होता. हा बोगदा बंद करण्यात यावा अशा मागणीची बातमी देण्यात आली होती. सदर बातमीची दखल घेऊन रस्ता काम करणाऱ्या ठेकेदाराने बोगदा बंद केल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरच करनूर हद्दीत देशी दारू विक्रीचे दुकान आहे. सीमा भागातील लोक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दारू पिण्यासाठी जा ये करत असतात. यामुळे या अगोदर या ठिकाणी अनेक अपघात होऊन लोक मृत्युमुखी पडले आहेत. यासाठी येथील बोगदा बंद करून टोलनाका मार्गे ये जा करण्यासाठी रस्ता खुला करावा अशी मागणी नागरिकांनी केली होती. याची बातमी दैनिकात देण्यात आली होती. या सर्वांची दखल घेऊन संबंधित ठेकेदाराने बोगदा बंद केल्याने होणारा मोठा अनर्थ टळला आहे. यामुळे येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.